नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता गाडीत असतो आणि तो कॅफेमध्ये चाललेला असतो. पण मात्र आता अर्जुनला सायलीला प्रपोज करायचं आहे म्हटल्यानंतर अर्जुन खूपच घाबरत असतो. अर्जुन आता स्वतःला सावरतो आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुनला असं झालं असतं की तो कॅफेमध्ये कधी पोचेल आणि आता अर्जुन स्वतःशीच विचार करत म्हणत असतो, आज ना खूप स्पेशल डे आहे, त्याच्यामुळे अर्जुन सुभेदार तुम्हाला स्ट्रेस घ्यायचा नाहीये आणि पॅनिक तर अजिबात व्हायचं नाहीये. तू हे करू शकतोस आणि तू हे करून दाखवणार आहेस. अर्जुन आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रियाने चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं, त्याच्यामुळे प्रियाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर मग प्रिया आता अस्मिताच्या रूममध्ये असताना तर मग अस्मिताला समजतं की प्रियाला कसलं तरी टेन्शन आहे, म्हणून आता अस्मिता विचारत असते, अगं तन्वी झालंय तरी काय? प्रिया आता चिडत सांगते की तुझा तो खोटा भाऊ आणि त्याची ती खोटी बायको त्यांच्या त्या अशा खोट्या लग्नाचं ना प्रदर्शन मांडतायत. बघितलंस ना ते दोघेही बाहेर कसं त्यांचं प्रेम मिरवत होते. पण मात्र आता अस्मिता सुद्धा याच्यावरती म्हणू लागते, अगं तूच बघ त्यांचं लग्न खोटं नाहीये, अर्जुन आणि सायली हे दोघेही खरे नवरा बायको आहेत आणि म्हणूनच मला सायलीला या घरातून बाहेर काढायचंय. सायली या घरातून बाहेर पडली पाहिजे. प्रिया लगेच आता अस्मिताला म्हणते, आणि त्यासाठी आपल्या हाती ते कॉन्ट्रॅक्ट लागणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा का आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स मिळाले ना तर आपल्याला काही बोलावं सुद्धा लागणार नाही. पण मात्र कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरवरती अस्मिताचा विश्वासच नसतो. अस्मिता प्रियाला म्हणत असते, अगं मला नाही वाटत की असं कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट काही असेल म्हणून. प्रिया आता अस्मिताला स्पष्टपणे विचारते, हे बघ तू माझी मदत करणार आहेस की नाही? अस्मिता आता म्हणते, मी तर नेहमीच तुझी मदत करते. बरं ठीक आहे बोल, काय करायचंय आता? प्रिया अस्मिताला म्हणते, मला खात्री आहे की ती फाईल कन्फर्म अर्जुनच्या रूममध्येच असणार. अर्जुन ती फाईल कधीच नजरेआड करणार नाही. मग त्याच्यानंतर आता अस्मिता म्हणत असते, अगं पण आधीच तू तिथे शोधलंयस ना. आता प्रिया म्हणत असते, अगं हो शोधलं होतं, पण मात्र मी ते खूप घाई शोधलं होतं आणि नेमकं तिथे कोणी ना कोणीतरी यायचंच आणि मला खात्री आहे की आत्तासुद्धा कोणी ना कोणीतरी टपकेलच. म्हणूनच अगं अस्मिता मला तुझी मदत हवी आहे. आपण दोघींनी मिळून शोधलं ना तर कमी वेळामध्ये आपल्याला अर्जुनच्या रूमचा कोपरा न कोपरा शोधता येईल. अस्मिताला सुद्धा प्रियाचं म्हणणं पटतं. अस्मिता आता प्रियाला म्हणते, बरं ठीक आहे, अर्जुन निघालाय की नाही ते मी बघते आणि येऊन तुला लगेच सांगते, मग तू रेडी राहा. तर मग आता अस्मिता तिकडनं निघून जाते आणि आता इकडे प्रिया स्वतःशीच विचार करत म्हणते, मी सरप्राईज गिफ्ट दिल्याशिवाय अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचा वाढदिवस कसा काय साजरा होईल? माझ्या या गिफ्टमुळे तुम्हाला हा वाढदिवस कायम लक्षात राहील. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली कॅफेमध्ये आलेली असते. सायली तिथे शांतपणे बसते आणि सायलीसुद्धा स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. मग त्याच्यानंतर सायलीला आता मागे घडलेले सगळे प्रकार आठवू लागतात. म्हणजे जेव्हा पहिल्यांदी मंदिरामध्ये सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचीही भेट झाली तेव्हाचा प्रकार, त्यांच्या लग्नाच्या वेळी घडलेला प्रकार, तसेच सायलीला त्यांच्या दोघांच्याही मध्ये घडलेले गोड गोड क्षण आता आठवत असतात.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया आणि अस्मिता दोघी अर्जुन सायलीच्या रूममध्ये आलेले असतात आणि त्या दोघी एकदम जोमाने त्यांच्या दोघांच्याही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत असतात. त्यांनी दोघींनी फाईलचा रूममध्ये खूपच मोठा पसारा घातलेला असतो. मग त्याच्यानंतर आता अस्मिता प्रियाला म्हणते, आपण या रूममध्ये ना खूपच मोठा पसारा घातलाय, हे बघ इथे ना वादळ आल्यासारखं वाटतंय, तू मला आवरायला मदत करू लागशील ना? पण मात्र प्रिया आता अस्मिताला म्हणते, अगं अस्मिता हो गं आवरेल, पण मात्र तू प्रत्येक फाईल ना नीट चेक कर प्लीज आणि लवकर काम कर. त्या दोघी फाईल चेक करत असतात. इकडे आता प्रिया लगेच स्वतःचीच विचार करत म्हणते, या अस्मिताचा मेंदू आहे की सुपारी आहे? मला अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही आयुष्यात वादळ आणायचं आहे आणि हिला खोलीत आलेल्या वादळाची पडली आहे. प्रिया अस्मिता दोघीही मिळून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन कॅफेमध्ये येतच असतो. पण मात्र तेवढ्यात आता अर्जुन गाडी चालवत असताना सायलीला त्याने आणलेली अंगठीकडे बघत असतो. अर्जुन खूप खुश असतो आणि त्याला असं झालेलं असतं की कधी कॅफेमध्ये पोहोचून सायलीला प्रपोज करतोय. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनला सुद्धा त्यांच्या दोघांमध्ये घडलेले सगळे प्रकार आठवत असतात. म्हणजे त्यांनी दोघांनीही मिळून दहीहंडी जशी फोडली तो प्रकार, आणि मग त्याच्यानंतर सायलीचे गोड गोड क्षण, मग सायलीबरोबर केलेला टाईम स्पेंड, सगळं काही आता अर्जुनला आठवत असतं आणि त्या गोष्टीचा विचार करता त्याला देखील खूप छान वाटत असतं. ते सगळे विचार करता अर्जुनच्या मनामध्ये तर एकदम फुलपाखरं उडत असतात. जेव्हा सायली जिन्यावरनं पडली होती तेव्हा सायली खूप लागलं होतं आणि ते बेशुद्ध झालेली होती. सायली हॉस्पिटलमध्ये असताना अर्जुनची झालेली अवस्था आणि सायलीला थोडं जरी खरचटलं तरीसुद्धा अर्जुनच्या जीवाची होणारी घालमेल आता सगळं काही अर्जुनला आता स्पष्ट आठवत असतं. मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही बोलत असताना अर्जुन सायलीला म्हणाला होता, जेव्हा तुम्ही चिडून असे डोळे वटारून मोठे करून माझ्याकडे बघता ना तेव्हा मला खरंच खूप भीती वाटते. तर सायली हसत अर्जुनला तेव्हा म्हणाली होती की नाही चिडणार तुमच्यावरती, जर तुम्ही अशीच स्वतःच्या हाताने जर स्वतःची काळजी घेतली ना तर नाही चिडणार. अर्जुन आता स्वतःला सावरतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे सायलीकडे येत असतो. मग त्यानंतर इकडे प्रिया आणि अस्मिता दोघीही पेपर शोधत असताना त्यांना काय ते पेपर्सच सापडत नसतात. अर्जुनच्या कामाच्या अख्ख्या फाईल्स त्यांनी दानाधीन करून टाकलेल्या असतात, पण मात्र तरीसुद्धा काय त्यांना पेपर्स सापडत नसतात. प्रियासुद्धा जोमाने कामाला लागलेली असते आणि आता विचार करत असते की नेमकं ती फाईल कुठे असेल. आज माझी शेवटची संधी आहे आणि मला खात्री आहे की आज अर्जुन कन्फर्म सायलीला प्रपोज करणार. आज जर हे कॉन्ट्रॅक्ट मला नाही मिळालं तर अर्जुन माझ्या हातून गेला. आणि प्रिया खूपच चिडते आणि परत रागात ते पेपर शोधायला लागते. इकडे अस्मिता कपाटामध्ये ते पेपर शोधत असते. अस्मिता काही दोन फाईल्स त्या फेकून देते आणि त्या एका फाईलवरती इम्पॉर्टंट फाईल असं नाव लिहिलेलं असतं आणि त्या फाईलमध्येच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असतात. प्रिया आता ती फाईल पाहते आणि त्या फाईलकडे लगेच जाऊ लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कॅफेमध्ये सायली अर्जुनची वाट बघत असते आणि सायलीने अर्जुनच्या आवडीची चाफ्याची फुलं आता आणलेली असतात. अर्जुन आता त्या कॅफेमध्ये येतो, पण मात्र कॅफेमध्ये आल्यानंतर त्याला खूपच मोठी धाकधूक व्हायला लागते आणि इकडे सायलीला सुद्धा खूप भारी वाटत असतं. आता अर्जुनला प्रपोज करणार म्हटल्यानंतर सायलीला ती फिलिंगच एकदम भारी वाटत असते. अर्जुन इकडे कॅफेमध्ये आलेला असतो आणि अर्जुनने जी सायलीसाठी रिंग आणलेली असते अर्जुन त्या रिंगकडे प्रेमाने पाहत असतो आणि आता तो सुद्धा खूप खुश असतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात एका माणसाचा अर्जुनला धक्का लागतो. अर्जुन तरीसुद्धा त्याला काही बोलत नाही, कारण अर्जुन खूप खुश असतो. मग त्याच्यानंतर अर्जुन आता स्वतःला सावरतो आणि आता इकडे कॅफेमध्ये येऊ लागतो. सायलीने अर्जुनसाठी अर्जुनच्या आवडीची चाफ्याची फुलं आणलेली असतात आणि सायली त्या फुलांचा वास घेते. ती सुद्धा अगदी त्या फुलांप्रमाणे एकदम भारी बहरत असते. आणि मग आता त्याच्यानंतर अर्जुन आता कॅफेमध्ये येतो. तो इकडे तिकडे सायलीला शोधतो. शेवटी त्याला सायली दिसतेच आणि अर्जुन आता सायलीच्या जवळजवळ येऊ लागतो. अर्जुन आता इकडे सायलीकडे येतो आणि मग त्याच्यानंतर सायलीला शेक हँड करतो आणि तिला हाय म्हणतो. मग त्याच्यानंतर आता सायलीसुद्धा उठते, अर्जुनला हाय म्हणायला लागते, पण मात्र अर्जुन खाली टेबलवरती बसलेला असतो. सायली अशी शेक हँड करून अर्जुनला हाय म्हणाली ते पाहता अर्जुनसुद्धा उठतो, पण मात्र इकडे सायली खाली बसलेली असते. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांची खूप मोठी घालमेल होत असते आणि त्यांच्या दोघांची एकदम मोठी भंबल उडून गेलेली असते. अर्जुन आता उठतो आणि सायलीला म्हणतो, एक मिनटं बसा तुम्ही. याच्यानंतर सायलीसुद्धा म्हणते, याच्यावरती सायली म्हणते आपण दोघेही बसू, पण मात्र अर्जुन म्हणतो आधी तुम्ही बसा. आणि मग त्याच्यानंतर सायली बसल्यानंतर आणि अर्जुनसुद्धा आता सायलीच्या समोर बसतो. अर्जुन आणि सायली दोघेही बरोबर म्हणतात की मला तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे, पण मात्र सायली अर्जुनला म्हणते की आधी तुम्ही बोला. मग अर्जुन सायलीला म्हणतो खूप सुंदर दिसताय तुम्ही. हे ऐकल्यानंतर तर सायली खूप खुश होते आणि प्रेमाने अर्जुनकडे बघायला लागते. अर्जुन म्हणत असतो साडीसुद्धा खूप सुंदर दिसते, एकदम शोभून दिसतेय तुम्हाला. आणि सायलीसुद्धा अर्जुनला म्हणते की तुम्हाला सुद्धा हा लाल रंग खूप छान दिसतोय. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा आता सायलीला हसत thank you thank you म्हणत असतो. अर्जुन आता स्वतःला सावरतो कारण तो खूप गोंधळून गेलेला असतो. आता अर्जुन सायलीला म्हणत असतो हे कॅफे ना तुम्ही खूप छान सिलेक्ट केलंय, एकदम भारी आणि एकदम रोमॅन्टिक आहे. I mean म्हणजे मला असं म्हणायचं होतं की इथे जास्त गर्दी नाहीये, खूप शांत आहे आणि मला आवडलं. मग सायली अर्जुनला म्हणते आणि म्हणूनच तर मला इथे यायचं होतं, म्हणजे आपल्याला शांतपणे इथे बोलता येईल ना. अर्जुनसुद्धा सायलीला म्हणत असतो एक्झॅक्टली, इथे आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. सायली आता लाजत लाजतच आता अर्जुनकडे बघत असते आणि सायलीच्या चेहऱ्यावरती एक अर्जुनच्या नावाचा वेगळाच रंग आलेला असतो. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही असं झालेलं असतं की कधी ते एकमेकांच्या मनातील भावना व्यक्त करतील. आता अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला खूप इम्पॉर्टंट काहीतरी बोलायचं आहे. तर सायली म्हणते की हो, मला देखील बोलायचं आहे. अर्जुनला आता सायलीबरोबर बोलायचं असतं, पण मात्र आता अर्जुन म्हणत असतो पहिल्यांदाच ना माझे हार्टबीट्स खूप वाढलेत, मी खूप नर्वस सुद्धा आहे. मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता सायली लगेच हसत अर्जुनला म्हणते काय हो, नेमकं असं काय बोलायचं आहे तुम्हाला? अर्जुन आता म्हणत असतो तुम्हाला माहिती नाही आहे का मला काय सांगायचं आहे? पण मात्र सायली अर्जुनला म्हणते आता तुम्ही मला सांगितल्याशिवाय मला कसं काय कळणार? अर्जुन सायलीला म्हणतो सांगू का? त्याच्यावरती सायलीसुद्धा हसत म्हणते सांगा ना. अर्जुन परत विचारतो की सांगू का? तर मग सायली म्हणते हो सांगा ना.
अर्जुन आता त्याच्या जागेवरनं उठतो आणि सायलीला परत विचारतो, सांगू? त्याच्यावरती सायली म्हणते, हो सांगा ना. आणि सायलीलासुद्धा खूप एक्साइटमेंट असते की अर्जुनला नेमकं काय बोलायचं असेल आणि तिलासुद्धा जाणून घ्यायचं असतं. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायलीला आता I love you बोलू लागतो आणि तिला प्रपोज करणारच असतो. पण मात्र तेवढ्यात आता अर्जुनचा फोन वाजतो. सायली अर्जुनला फोन उचलायला लावते, पण मात्र अर्जुनच्या मोबाईलवरती कल्पनाचा फोन आलेला असतो. अर्जुनसुद्धा आता फोन पाहता विचार करतो की मम्मा का फोन करत असेल, मम्माला माहिती आहे ना आपण बाहेर आलोय. मग त्याच्यानंतर अर्जुन आता कल्पनाचा फोन उचलतो आणि कल्पना खूप रागात बोलते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन तू आत्ताच्या आत्ता घरी ये. त्याच्यानंतर आता कल्पना अर्जुनला म्हणत असते, तू असशील तसा घरी ये आणि फक्त एकटा नको येऊ, तर तुम्ही दोघंही घरी या. अर्जुन आणि सायली दोघीही खूप घाबरून गेलेले असतात. तर मग अर्जुन कल्पनाला विचारत असतो, अगं मामा पण झालंय काय? पण आता कल्पना अर्जुनचं काही ऐकत नाही आणि लगेच फोन बंद करून टाकते. इकडे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही प्रश्न पडलेला असतो की नेमकं झालं काय असेल. सायली सुद्धा आता घाबरत लगेच विचारते की आई काय म्हणाल्या. अर्जुन सुद्धा आता शांतपणे सांगत असतो की मम्माने आपल्या दोघांनाही लगेच घरी बोलावलंय आणि ती खूप डिफरंट साऊंड करत होती. मग आता कल्पनाचं हे बोलणं पाहता इकडे सायली आता म्हणते, बहुतेक घरी काही झालं असेल का? पूर्णाजी तर बऱ्या असतील ना? अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्या मनामध्ये देखील नको नको ते प्रश्न यायला लागतात आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायली हे दोघेही खूप घाबरतात. सायली देखील आता अर्जुनला म्हणत असते, आपण आत्ताच्या आत्ता लगेच निघूयात, कारण आई विनाकारण असं फोन कधीच नाही करणार. अर्जुन सायली घाईतच दोघेही तिकडे निघून जातात. सायलीने ते टेबलवरती ठेवलेली अर्जुनसाठी आणलेली चाफ्याची फुलं, ती फुलं देखील आता खाली पडतात आणि ते दोघेही घाईत लगेच त्या कॅफेमधनं निघून जातात आणि त्यांच्या मनातील जी भावना त्यांना व्यक्त करायची असते ती आता अपूर्णच राहते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे घरी सगळे अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचीही वाट बघत असतात आणि घरातले सगळेच शांत असतात. मधुभाऊ, विमलताई हे सगळे शांत असतात, पण मात्र प्रिया आणि अस्मिता या दोघीही खूप खुश असतात. म्हणजेच की आता त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नक्कीच काहीतरी सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं. अर्जुन आणि सायली दोघी आता घाईत घरी येतात आणि घरामध्ये जाऊ लागतात. अर्जुन आणि सायली दोघेही दाराशी येतात आणि घरातले सगळे आता त्यांच्यासमोरून उभे राहतात आणि खूपच रागामध्ये त्यांच्याकडे बघत असतात. सगळे आता खूपच आश्चर्याने त्यांच्याकडे बघत असतात. त्यांचे सगळ्यांचे ते चेहरे पाहता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही नेमकं काय प्रकार घडलाय तेच समजत नाही आणि घरातल्या सगळ्यांचे ते असे चेहरे पाहतात, ते सगळे असे त्यांच्या दोघांकडेही पाहताय म्हणून ते दोघेही आता आश्चर्याने त्यांच्याकडे बघत असतात आणि सगळे एकदम रागाने बघत असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पना आता रागातच विचारत असते की अर्जुन तुमच्या दोघांचे एकमेकांवरती खूप प्रेम आहे ना? तर अर्जुन कल्पनाला म्हणतो की काय चाललंय मम्मा? हो आहे प्रेम. मग आता त्याच्यानंतर कल्पना आता अर्जुनकडे येते आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता अर्जुनच्या सनकन कानाखाली मारते आणि आता ते सगळं पाहता कल्पना म्हणते, हे सुद्धा खोटं, तुमच्या लग्नासारखंच खोटं. सायली आता म्हणू लागते की आई तुम्ही काय बोलताय? पण मात्र कल्पना सायलीला शांत करते आणि तिला म्हणते की ते तू आमच्यामध्ये पडू नकोस, तू बाहेरची आहे. कल्पना अर्जुनला म्हणत असते, ही तर माझी कधी कोणी नव्हतीच, पण मात्र तू तरी खरं सांगायचं.
कल्पना आता त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स त्यांच्या अंगावरती फेकून देते. ते सगळे कागदाचं खाली पडतात आणि आता कल्पना म्हणते, एवढं मोठं खोटं लपवताना तुम्हाला थोडीही लाज नाही वाटली? आता हे सगळं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आलंय ते पाहता सायली आणि अर्जुन हे दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. नेमकं त्यांना काय उत्तर द्यावं आणि काय सांगावं काहीही समजत नसतं. तर मित्रांनो, आता प्रियाने शेवटी अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचंही कॉन्ट्रॅक्टचं सत्य आता सगळ्यांसमोर आणलेलंच असतं आणि सायली अर्जुन नेमकं आता या सगळ्याला कसं सामोरं जाणार हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.